लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघात महिला मेळावे, श्रीमती वैशालीताई देशमुख यांनी साधला महिलांशी संवाद. लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघाची निर्मिती झाली तेव्हापासून या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व काँग्रेस पक्षाकडेच आहे. या मतदारसंघाचे आतापर्यंत जे जे आमदार झाले त्या सर्वांनी या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास केला. आमदार धीरज देशमुख यांच्या विकास कामांचा रथ संपूर्ण मतदारसंघात फिरत आहे. विकासाच्या या रथास अधिक गती देण्याकरिता मतदारांनी आमदार धीरज देशमुख यांना पुनश्च संधी द्यावी, असे प्रतिपादन विलास सहकारी साखर कारखान्याच्या चेअरमन श्रीमती वैशालीताई विलासराव देशमुख यांनी केले. रेणापूर तालुक्यातील पाथरवाडी व भंडारवाडी, हारवाडी, जवळगा, सेलू खुर्द येथे महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. त्याप्रसंगी बचत गटांच्या महिलांना संवाद साधताना श्रीमती वैशालीताई विलासराव देशमुख बोलत होत्या. यावेळी सौ सारिका देशमुख, सुनीता अरळीकर, रेणा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सर्जेराव मोरे, जिल्हा बँकेचे व्हाईस चेअरमन ॲडव्होकेट प्रमोद जाधव, रेणा कारखान्याचे व्हाईस चेअरमन अनंतराव देशमुख, चंद्रचूड चव्हाण, पूजाताई हगे, अनिताताई केंद्रे, धनराज देशमुख आदी प्रमुख मान्यवरांची उपस्थिती होती. पुढे बोलताना श्रीमती वैशालीताई देशमुख म्हणाल्या, विकासरत्न विलासराव देशमुख यांनी विकास कामांची घडी बसवलेली आहे. विकासाचा एक विचार दिलेला आहे. तोच विचार आणि वसा घेऊन माजी मंत्री दिलीपराव देशमुख यांच्या नेतृत्वात माजी मंत्री आमदार अमित देशमुख, आमदार धीरज देशमुख प्रामाणिकपणे आपल्या भागाचा सर्वांगीण विकास करीत आहेत. नागरिकांचे प्रश्न सोडविण्याकरिता देशमुख कुटुंबीय सदैव तत्पर आहेत. या उलट भाजप सरकारने गेल्या 10 वर्षात अनेक खोटी आश्वासने दिली आहेत. मतदारांची दिशाभूल करीत सत्ता मिळवणे हाच एकमेव त्यांचा उद्देश ठरत आहे. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीतही भाजपा आणि सत्ताधारी दिशाभूल करतील, त्यांच्यावर विश्वास ठेवू नका. तसेच त्यांच्या खोट्या फसव्या आणि दिशाभूल करणाऱ्या जाहिरातींना बळी पडू नका, असे आवाहन केले. या प्रसंगी पाथरवाडी, भंडरवाडी येथील महिला सुमित्रा जाधव, भागीरथीमध्ये उषा सुडे, सुषमा खंदारे, अलका जाधव, सुलभा जाधव, सुमन मोरे, महानंदा सगर, जनाबाई येमले, सीमा जाधव, संगीता घुरमे, शाभो येमले आदी महिलांसह पुरुष मंडळी उपस्थित होती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.